नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीचा जो भूगोल आहे या भूगोल विषयामधील खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे जगातील प्रमुख स्थानिक वारे. तर वाऱ्याचे या ठिकाणी नाव दिलेलं आहे, वारीचे स्वरूप दिलेले आहे, वैशिष्ट्ये आणि प्रभाव क्षेत्रसुद्धा दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, वाऱ्याचं नाव आहे लू वारे. तर या ठिकाणी पहिलाच वाऱ्याचा प्रकार दिलेला आहे लू वारे. तर हे जे वारे आहे उष्ण व कोरडे आहे. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात उन्हाळ्यात बहुधा दुपारी वाहतात. तर उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात उन्हाळ्यात बहुधा दुपारच्या वेळेला हे वारे वाहतात. हे वारे थराच्या वाळवंटी प्रदेशाकडून येतात, हे पण लक्षात ठेवायचे. हे वारे थराच्या वाळवंटी प्रदेशाकडून येतात. त्यानंतर पुढचा प्रकार आहे सिमू वारे. आता सिमूम वारे हे उष्ण, कोरडे आणि विनाशकारी आहे. उष्ण, कोरडे आणि विनाशकारी आहे. आता या वाऱ्याचे प्रभाव क्षेत्र सहारा आणि अरेबियन वाळवंटातून अतिशय वेगाने वाहतात. हे वारे शक्तिशाली असल्याने विध्वंसक असतात. तर सिमूम हे जे वारे आहे उष्ण, कोरडे आणि विनाशकारी असतात. सहारा आणि अरेबियन वाळवंटातून अतिशय वेगाने वाहतात. त्यानंतर हे जे वारे आहे शक्तिशाली असल्यामुळे विध्वंसक सुद्धा असतात. त्यानंतर नंतरचा वाऱ्याचा प्रकार आहे चिनूक वारे. तर चिनूक वारे हे जे वारे आहे ते उबदार आणि कोरडे. हे वारे उत्तर अमेरिकेतील रॉकी पर्वताच्या पूर्व उतार्यावरून खाली वाहतात. परिणामी तेथील बर्फ वितळते, त्यामुळे दऱ्यामधील तापमान वाढ होते. तर बघा, हे वारे उत्तर अमेरिकेतील रॉकी पर्वताच्या पूर्व उतार्यावरून खाली वाहतात. परिणामी तेथील बर्फ वितळते, त्यामुळे दऱ्यामधील तापमानात वाढ होते. त्यानंतर पुढच्या वाऱ्याचा प्रकार दिला आहे मिस्ट्रल. मिस्ट्रल वारे आणि याचे स्वरूप आहे थंड आणि कोरडे. स्पेन, फ्रान्स आणि भूमध्य सागराच्या किनाऱ्यालगतच्या प्रदेशात वाहतात. हे जे वारे आहे त्याचे प्रभाव क्षेत्र स्पेन, फ्रान्स आणि भूमध्य सागराच्या किनाऱ्यालगतच्या प्रदेशात वाहतात. हे वारे अल्प्स पर्वतावरून येतात. या थंड वाऱ्यामुळे किनाऱ्यालगतच्या तापमानात घट होते. तर हे जे वारे आहे स्पेन, फ्रान्स, भूमध्यसागर किनाऱ्यालगतच्या प्रदेशात वाहतात. हे वारे अल्प्स पर्वतावरून येतात. या थंड वाऱ्यामुळे किनाऱ्यालगतच्या तापमानात घट होते. त्यानंतर पुढचे वारे आहे बोरा वारे.
आता हे जे वारे आहेत ते आहेत थंड आणि कोरडे. हे वारे थंड कोरडे आहेत. आल्प्स पर्वताच्या उतारावरून इटली देशाच्या किनारी भागाकडे हे वारे वाहतात. तर बघा, बोरा वारे हे आल्प्स पर्वताच्या उतारावरून इटली देशाच्या किनारी भागाकडे हे वारे वाहतात. आता पुढचा वाऱ्याचा प्रकार दिला आहे पाम्पेरो. पाम्पेरो हे जे वारे आहे ते थंड कोरडे आहेत. दक्षिण अमेरिकेतील पंपास गवताळ प्रदेशात हे वारे वाहतात. फॅन वारे उष्ण व कोरडे. हे वारे आल्प्स पर्वताच्या उत्तर भागात वाहतात. फॅन वारे उष्ण व कोरडे आहेत आणि हे वारे आल्प्स पर्वताच्या उत्तर भागात वाहतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जगातील प्रमुख स्थानिक वारे याविषयी थोडीशी माहिती बघितली. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.